पावसाळाना दिवस शेतस, पूर्ण पावसाळानं वातावरण शे. वर ढग गर्दी कर राहणार पाणीना करता. आणि आज आम्ही सकाळीसमाच वावरमा येल शेत, 9 वाजेल शेतस, कोथंबीर काढानं चालू शे आमनं. तर एक दादान त्यासनी कमेंट होती की ताई कोणतं गाव शे, तर या मांगीतुंगीना किल्ला शेतस. या मांगीतुंगीना किल्ला येतस नाशिक जिल्हामा आणि आमनं गाव येस धुळे जिल्हामा. तर मना गावनं नाव शे विरखेल. या मांगीतुंगीना डोंगर शे, त्यांना पोटशी आमनं गाव शे. मना गावनं नाव विरखेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे, इथे आमनं गाव येस. तर हाई कोथंबीर काढानं आमनं काम चालू शे वावरमा. तर मी आज ऐराणीमा व्हिडिओ करा, कारण धुळे जिल्हा वणा तर ऐराणी भाषा येस. ऐराणी भाषा म्हणजेच धुळे जिल्हानी ओळख शे, खानदेशनी ओळख शे. तर ते वातावरण मोकळं बी जायेल शे, संध्याकाळना 5 वाजेल शेतस. बरीच कोथंबीर काढाई गेत, गठ्ठा इथे साहेब आणि श्री भर राहणार, त्या जातीन कोथंबीर विकाले. आणि मी आते माणसेसले लिसन घर जासू. मग आता आपण तटे कंटिन्यू बोलूयात, म्हणजे की आमनं अजून काय काय शे असं बराच जणांसले बराच प्रश्न शेतस. तर चला मग आता आपण बोलूया.
राम राम मंडळी, मी कल्याणी, मना चॅनलवर तुमनं मनपासून स्वागत करस. तर मी आज खास हा व्हिडिओ ऐराणीमा आज बनाडेल शे, कारण मी आज तुमले सांग, मी धुळे जिल्हामा राहस असं. तर तुमले माहिती वी धुळे जिल्हामा ऐराणी भाषा बोलतस. ऐराणी भाषा ही माय बोली शे आमनी. तर आम्ही खानदेशी शेतस. तर ऐराणी भाषा खास तर नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्हामा बोलतस. तसेच नाशिक जिल्हामा बी चार तालुकासमा ऐराणी भाषा बोलतस, जसं मालेगाव, सटाणा, कळवण, देवळा या चार तालुकासमा ऐराणी भाषा बोलतस. तर म्हणतं चला आज आपण ऐराणीमाच बोलूया. तर तुमले मनी ऐराणी कशी वाटणी ते पण कमेंटमा सांगा आणि पुढला व्हिडिओ पण मी ऐराणीमा करू का ते पण माले कमेंटमा सांगा. म्हणजे ऐराणीमा करू का मराठीमा करू का मग हिंदीमा करू ते पण कमेंटमा सांग द्या. आणि मना अजून एक चॅनल आहे पहिलं, या कल्याणी पाटील ब्लाऊज डिझायनर हाई पहिलं मन चॅनल आहे, त्यानावर मी ब्लाऊज शिकाडस, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कटना ब्लाऊज, या नवीन ज्या ते फॅशनेबल ब्लाऊज आहेत त्या सगळ्या मी तुमले म्हणजे त्या चॅनलवर मी ते काम करस. जर आठे कोण ताईले ब्लाऊज शिकत हुई किंवा तुमना आजूबाजू शिकत हुई ती ताई, तिला काही प्रॉब्लेम येतच हुई तर तिले आपल्या चॅनलना पण सजेस्ट कर देवानं, सांग देवानं की आपला धुळे जिल्हामधली एक ताई यूट्यूब चॅनल चालाडस आणि ती चॅनलवर ब्लाऊज शिकाडस असं. त्या चॅनलवर पण एक चक्कर मारिया, म्हणजे कसं तुमले समजे जाई मी काय काय करस बुवा असे. बराच जणसले प्रश्न रास, कमेंटमा सांगत चला. अजून एक ताई शेत पूजा पाटील ताई, त्या तिसनी तो पण चॅनल सबस्क्राईब करेल शे. तटे बी व्हिडिओवर त्या कायम कमेंट्स करतीस आणि आठे पण आपल्या लाईफस्टाईल चॅनलवर बी खूप कमेंट करतीस. म्हणजे मना प्रत्येक व्हिडिओले तिसनी कमेंट रास. तिसनी पण मी मनपासून आभारी शे. तसंच आते एक नाना चौधरी दादा होता, त्यासनी पण मना मी स्वप्न टाकेल होतं, म्हणजे मना जे वावर लेवलिंग करो होतं, मोठं स्वप्न होतं, ते पण व्हिडिओ टाकेल होता. तर ते त्यासनी ताई गाव कोणतं आहे असं विचार होतं, त्यामुळे आज हा व्हिडिओ मी शेअर करेल शे, कारण काल करेल होती, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ शेअर करा. तर त्यानंतर दखा मैत्रिणीसनो, मन कल्याणी पाटील ब्लाऊज डिझायनर चॅनल शे, त्याला 29,000 सबस्क्रायबर शे. त्या चॅनलले बी भेट द्या. त्या चॅनलवर मी खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिकाडस, जसं ब्लाऊज डिझाईन बी खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज डिझाईन मी दखाडस. त्या चॅनलले बी तुम्ही नक्की भेट द्या. आणि मना त्या चॅनलले जसा सपोर्ट करेल शे तर तसाच या चॅनलले बी सपोर्ट करा. आणि मी या चॅनलवर मोटिवेशन आणि असं भरपूर मनी लाईफस्टाईलबद्दल पण तुम्हाला शेअर करसू. तर चला मग भेटू पुढला व्हिडिओमा, तोपर्यंत राम राम.